नमस्कार, माझ्या चॅनलला तुमचे सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण आणखीन एक मोत्यांचे नवीन प्रकारचे फूल शिकणार आहे. तर ते फूल बनवण्यासाठी लागणारे साहित्य: पांढरे मोती, रंगीत मोती दोन प्रकारचे घेतलेले आहे. तिघही 6 नंबरचे मोती आहे, नायलॉन धागा, कात्री आणि सुई. चला तर मग आपण आता फूल बनवायला सुरुवात करूया. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. हे पहा, सुई घेतलेली आहे. सुईमध्ये हा असा एवढा धागा ओवून घेतलेला आहे. धाग्याला मागे गाठ पाडून घेतलेली आहे. आता आपल्याला आधी धाग्यामध्ये 8 रंगीत मोती ओवून घ्यायचे. तर आम्ही आता 8 रंगीत मोती ओवून घेणार आहे. हे 8 मोती ओवून घेतले आणि आता त्याचा गोल बनवायचा आहे. तो गोल कसा बनवायचा, ही जी गाठ आहे धाग्याला, त्या गाठीजवळचा हा जो मोती आहे त्याच्यातून सुई आपल्याला अशी वरती काढायची आणि धागा ओढून घ्यायचा आहे. हा असा गोल आपला इथे तयार झालेला आहे. आता आपण प्रत्येक मोत्यातनं सुई बाहेर काढू, म्हणजे आपला गोल व्यवस्थित असा तयार होईल. हे पहा, आपला हा गोल तयार झालेला आहे. सगळ्या मोत्यांमधनं सुई मी परत एकदा बाहेर काढून घेतलेली आहे. हे पहा, हा असा आपला गोल तयार झाला आहे. आता आपल्याला काय करायचं, ह्या दोन मोत्यांच्या मध्ये सुई आलेली, तिथे आपल्याला 17 मोती ओवून घ्यायचे. तुम्हाला जेवढी पाकळी मोठी करायची तितके मोती तुम्ही ओवू शकता. आता इथे आधी आपण एक रंगीत मोती ओवून घेणार आहे. त्याच्याकरता मी हा एक हिरवा कलर घेतलेला आहे आणि आता 17 पांढरे मोती मी ओवून घेणार आहे.
हे पहा, हे 17 फुलं धाग्यामध्ये ओवून घेतलेले आहे. 2 2 4 2 6 2 8 2 10 2 12 2 14 2 16 आणि 1 17, हे 17 फुलं ओवून घेतले. आता हे 17 फुलं ओवल्यानंतर हा जो एक वरचा रंगीत मोती आहे त्याच्यानंतर आपण हा एक नंबरचा पांढरा मोती ओवलेला आहे, त्याच्यातून सुई आपल्याला ह्या रंगीत मोत्यातून अशी वरती काढायची. पांढरा मोती आणि रंगीत मोती अशी सुई आपल्याला वरती काढायची आहे. ही इथे आपली अशी पाकळी तयार झाली पहा. आणि परत आता आपण ह्या शेजारच्या मोत्यांमधून सुई बाहेर काढून घेऊ. ही अशी सुई बाहेर काढल्यानंतर इथे परत आपल्याला एक रंगीत मोती घ्यायचा आहे आणि परत इथे आपल्याला 17 मोती ओवून घ्यायचे. हे पहा, परत आता आपण इथे 17 मोती ओवून घेतलेले. परत आता आपण हा जो एक वरचा पांढरा मोती आहे त्याच्यातून सुई वरच्या रंगीत मोत्यात काढणार आहे. ही अशी सुई बाहेर काढून घेतली आणि धागा ओढून घेतला. अशा ह्या मोत्यांच्या गोलाभोवती आपल्याला 8 पाकळ्या बनवायच्या आहे.
आणि परत आपल्याला त्याच्यामध्ये डिझाईन करायची. आता मी तुम्हाला ह्या दोन पाकळ्या जॉईन करून दाखवते आणि त्याच्यामध्ये आपल्याला परत एक पाकळी बनवायची, ह्या पाकळीमध्ये एक पाकळी बनवायची. तर ती कशी बनवायची ते मी तुम्हाला दाखवते. हे पहा, आता ही पाकळी केली, ही एक पाकळी केली. तर आता आपण ह्या एका रंगीत मोत्यातनं सुई बाहेर काढू. गोलातला हा रंगीत मोती, ह्याच्यातनं सुई बाहेर काढून घेतलेली आहे. परत हा एक रंगीत मोती ह्या पाकळीचा, नंतर हा पांढरा मोती, अशी सुई आपण बाहेर काढून घेतलेली आहे. आणि परत आता 1 2 3 4 5 ह्या 5 मोत्यातून सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. हे पहा, ह्या दोन मोत्यातनं सुई बाहेर काढली. परत 1 2 3 ह्या 3 मोत्यांमधनं सुद्धा सुई आपण अशी बाहेर काढून घेतलेली आहे. आता आपल्याला परत इथे 3 पांढरे मोती घ्यायचे. हे 3 पांढरे मोती घेतले आणि एक रंगीत मोती. आता आपण मध्ये गोलाकरता आपण हा गुलाबी कलर घेतलेला आहे, त्याच्याकरता मी पाकळीतही मधल्या पाकळीतही गुलाबी कलर घेते. आता हे 4 मोती आपण ओवून घेतले. इथे आपल्याला गोल बनवायचा. आता तो गोल पहा कसा, हा हे जे तिघे पांढरे मोती आहे ह्याच्यातून सुई आपल्याला बाहेर काढायची. ही अशी सुई बाहेर काढून घेतली तिघही मोत्यातनं. हे पहा, इथे हा अर्धा गोल तयार झाला आपला. परत हा एक पांढरा मोती, ह्याच्यातनं सुई बाहेर काढायची. ही अशी सुई बाहेर काढल्यानंतर परत आता आपण 3 पांढरे मोती ओवून घेणार आहे. हे 3 पांढरे मोती ओवून घेतले आपण. आता आपल्याला हा गोल पूर्ण करायचा. तो गोल पहा, ह्या तिघही मोत्यातनं सुई बाहेर काढली. आता परत हा जो एक पांढरा मोती आहे त्याच्यातून सुई बाहेर काढली. हा इथे पाकळीमध्ये आपला एक गोल तयार झाला. पहा, असा गोल तयार झाल्यानंतर आता आपल्याला काय करायचं आहे, ही जी पाकळी आहे ह्या पाकळीतल्या ह्या मोत्यांमधून सुई बाहेर काढायची. आता आपण हे समोर समोरच्या मोत्यातनं सुई बाहेर काढू. पहा, ही सुई बाहेर काढून घेतली. इथे सुद्धा ही पाकळी आपल्याला ह्याला जॉईन करायची. ह्या मोत्यातनं सुई बाहेर काढली, परत ह्या मोत्यातून सुई बाहेर काढायची. अशी अशी सुई बाहेर काढून घेतल्यानंतर परत आता आपण इकडे ह्या मोत्यातून सुई बाहेर काढू, मधल्या गोलातला मोती, त्याच्यातून सुई बाहेर काढून घेतली. परत आता आपण इकडच्या ह्या मोत्यातनं सुई बाहेर काढली. ही अशी सुई बाहेर काढून घेतली आपण. आणि आता आपल्याला ही पाकळी जॉईन, ह्या दोन पाकळ्या जॉईन करायच्या आहे.
आता मी एक रंगीत मोती इथे घेणार आहे. हे पहा, हा एक मोती मी इथे घेतला रंगीत आणि ह्या पाकळीतल्या ह्या मोत्यातून सुई बाहेर, समोरासमोर आपली फुली ही अशी फुली येते पहा. तर आता आपण ह्या मोत्यातनं सुई बाहेर काढू. ही अशी सुई बाहेर काढून घेतल्यानंतर ही अशी पाकळी पण जॉईन झाली आणि इथे सुद्धा एक डिझाईन आपली तयार झाली. अशीच डिझाईन आपल्याला ह्या गोलामध्ये करायची आहे, ह्या पाकळीमध्ये. आता तुम्हाला इथपर्यंत अशा पाकळ्या बनवून अशी डिझाईन बनवायची आहे. तर आता तुम्ही हे इथेपर्यंत पाकळ्या करा, मी तुम्हाला पुढचं दाखवते कसं करायचं ते. हे पहा, इतक्या अशा फुलाच्या पाकळ्या माझ्या तयार झालेल्या आहे. आता आपण इथपर्यंत सुई बाहेर काढली, ह्या दोन मोत्यांच्या मधून सुई बाहेर काढली. आता इथे आपल्याला परत एक रंगीत मोती घ्यायचा आहे. हा एक रंगीत मोती घेतला आणि इथे आता परत 17 मोती आपण ओवून घेऊ. मोती फक्त मोजून घाला, नाहीतर मग वर खाली पाकळी येते आपली. हे पहा, हे 17 मोती आपण घालून घेतलेले आहे. 17 मोती आपण याच्यात घालून घेतले. आता पहा, आता हे सगळे मोती बाजूला करून हा जो वरचा एक पांढरा मोती आहे पहा, हा पांढरा मोती त्याच्यातून आणि ह्या वरच्या एका रंगीत मोत्यातनं सुई आपल्याला अशी बाहेर काढायची. ही आपली इथे शेवटची पाकळी झाली पहा. ही शेवटची पाकळी इथे झाली आपली, धागा ओढून घेतलेला आहे. आता आपल्याला ह्याच्यामध्ये एक गोल करायचा आहे, डिझाईन बनवायची. तर ती डिझाईन तुम्हाला मी दाखवते पहा कशी करायची. आता आपण ह्या मोत्यातनं सुई बाहेर काढून घेणार आहे. हा एक रंगीत मोती, शेजारची पाकळी ते आपल्याला गोल बनवायचा आहे. मी दोन पाकळ्या तुम्हाला दाखवायला ठेवलेल्या आहे कशा करायच्या ते. हे पहा, ह्याच्यातनं सुई बाहेर काढून घेतली आपण.
आता ह्या निळ्या रंगीत मोत्यातून सुद्धा सुई खाली काढायची आपल्याला. इथे ही गाठ आलेली, गाठ थोडीशी अशी साईडला सरकवून घ्यायची आणि ह्या मोत्यातून सुई आपल्याला बाहेर काढायची. ही अशी सुई बाहेर काढून घेतली. सुंदर असं आपलं फूल तयार होत आलेलं आहे. तुम्हाला ही डिझाईन आवडली असेल तर कॉमेंट्सद्वारे कळवा, समजलं की नाही ते सुद्धा मला सांगा. आता आपण 1 2 3 4 5 ह्या पाचही मोत्यातनं सुई बाहेर काढून घेणार आहे. हे 5 पांढरे मोती. हे पहा, ह्या 5 पांढऱ्या मोत्यातनं सुई आपण काढून घेतली. आता परत आपल्याला 3 पांढरे मोती घ्यायचे. आता आपल्याला इथे अशी गोल गोल डिझाईन करायची ह्या पाकळीमध्ये. तर आता इथे आपण परत 3 पांढरे मोती घेणार आहे. हे 3 पांढरे मोती घ्यायचे, एक रंगीत घ्यायचा. असे 4 मोती आपण ओवून घेतले पहा. आणि आता आपल्याला ह्याचा गोल बनवायचा, अर्ध गोल करतोय आपण ह्याच्यामध्ये. पहा, हा एक रंगीत आणि हे 3 पांढरे. तर आता आपण ह्या 3 पांढऱ्या मोत्यातनं सुई बाहेर काढणार आहे. हे पहा, हा इथे आपला गोल तयार झाला. आता परत आपण हे पुढचे 2 पांढरे मोती आहे ह्याच्यातून सुद्धा सुई बाहेर काढून घेऊ. ही सुई बाहेर काढल्यानंतर इथे परत आता आपल्याला 3 पांढरे मोती घ्यायचे. हे 3 पांढरे मोती घेतल्यानंतर आता परत ह्याच मोत्यातून सुई बाहेर काढायची. ज्याच्यातून आपण आधी सुई बाहेर काढली त्याच्यातून सुई आपल्याला परत अशी बाहेर काढायची. पहा, ही अशी सुई बाहेर काढून घेतलेली आहे. धागा ओढून घ्यायचा. हे पहा, इथे हा आपला गोल तयार झाला पाकळीमध्ये. आता आपण काय करणार आहे, ही जी पाकळी केलेली आहे आणि हा मधला गोल आहे, तर ह्याच्यातले हा एक मोती आणि हा एक मोती, हा एक मोती, हा एक, असे आपल्याला हे जॉईन करायचे आहे. म्हणजे हा मधला गोलसुद्धा आपला व्यवस्थित असा तयार होतो. हे पहा, ह्याच्यातनं सुई बाहेर काढली. आता लगेच हा एक मोती ह्याच्यातनं सुई बाहेर काढायची, लगेच त्याच्या पुढच्या मोत्यातून सुई बाहेर काढायची पाकळीतल्या. ही अशी सुई बाहेर काढून घेतली. परत आता आपण हा एक मोती ह्याच्यातूनही सुई बाहेर काढून घेतली. पहा, ही अशी सुई बाहेर काढून घेतल्यानंतर त्याच्या शेजारचा हा एक मोती ह्याच्यातनं सुई बाहेर काढली. ही सुई बाहेर काढल्यानंतर आता आपण ह्या पाकळीमध्ये येणार आहे. तर ह्या पाकळीमध्ये आपल्याला आता हे वरचे जे सगळे मोती आहे त्याच्यातून सुई बाहेर काढून घ्यायची आहे. फुल एकदम सोपं आहे, करून पहा. हे असे मी ह्या मोत्यातनं सगळ्या मोत्यातनं सुई बाहेर काढून घेतलेली आहे. परत हा एक वरचा रंगीत मोती त्याच्यातून सुद्धा सुई आपल्याला परत बाहेर काढायची आहे. अशी सुई बाहेर काढून घेतली. आणि आता परत आपण ह्या एका रंगीत मोत्यातनं सुई बाहेर काढू. हा जवळचा एक रंगीत मोती, ह्याच्यातून सुद्धा सुई बाहेर काढायची आपल्याला. गाठ आली नाही इथे की होत नाही, ते जात नाही सुई लवकर त्याच्यात. त्याच्याकरता ही गाठ अशी आपण सुईने थोडीशी मोकळी करून घेऊ आणि मग ह्याच्यामधून सुई टाकू. आता आपण ह्या मोत्यातनं सुई बाहेर काढून घेऊ. हा जो रंगीत मोती आहे निळा, त्याच्यातनं सुई बाहेर काढू, कारण पुढच्या मोत्यातून आपली सुई निघत नाहीये. आता आपल्याला ह्याच्यातनं सुई बाहेर काढून घ्यायची अशी. हे पहा, ही सुई बाहेर काढून घेतली. आता आपण काय करणार आहे, हे आधी ह्या पाकळ्या जॉईन करायच्या आपल्याला. त्याच्याकरता मी आता ह्या पांढऱ्या मोत्यांमधनं सुई बाहेर काढणार आहे. हे पहा, ही अशी सुई बाहेर काढून घेतली. आणि आता 1 2 3 4 ह्या 4 मोत्यातून सुई बाहेर काढायची आपल्याला. ही अशी सुई बाहेर काढून घेतली. परत हे पुढचे 2 मोती ह्याच्यातनं सुई बाहेर काढली आणि आता इथे एक रंगीत मोती आपल्याला घ्यायचा आहे.
आणि ह्या पाकळीतल्या ह्या मोत्यातून सुई बाहेर काढू. ही अशी सुई बाहेर काढून घेतली. आता इथे आपल्याला परत गोल करायचा आहे. त्याच्याकरता आपण परत पाकळीमध्ये 3 पांढरे मोती ओवून घेणार आहे. हे 3 पांढरे मोती ओवून घेतले. एक रंगीत मोती घ्यायचा आणि परत इथे आता आपल्याला अर्धा गोल करायचा आहे. तर आता आपण ह्या मोत्यातनं सुई परत बाहेर काढणार आहे. हा पांढरा मोती, त्याच्या पुढचा पांढरा मोती पहा. अशी सुई बाहेर काढून घेतली, धागा ओढून घेतला. अशा प्रकारे आपलं हे फूल इथे तयार होत आलेलं आहे. परत आता आपण धाग्यामध्ये 3 मोती ओवून घेणार आहे. 3 पांढरे मोती ओवून घ्यायचे आपल्याला. हे 3 पांढरे मोती ओवून घेतले आणि परत आता आपल्याला ह्या एका पांढऱ्या मोत्यातून सुई बाहेर काढायची आहे. ज्याच्यातून आपण आधी सुई बाहेर काढली तो मोती, ही अशी सुई बाहेर काढून घेतली. पहा, हा असा गोल इथे आपला झालेला आहे. आता आपण लगेच त्याच्या पुढच्या मोत्यातून सुई बाहेर काढून घेऊ आणि इथे आपली ही पाकळीसुद्धा झालेली आहे. अशा प्रकारे आपलं हे फूल इथे तयार झालेलं आहे. आता आपण इथे गाठ पाडून घेणार आहे. हे पहा, असं सुंदर असं फूल आपलं इथे तयार झालेलं आहे. पहा, उरलेला धागा आपण कात्रीने कापून घेणार आहे. अशा प्रकारे आपले मोत्याचे नवीन प्रकारचे फुले इथे तयार झाले. पहा, व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.